अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी. मुलगी बघायला निघालेल्या युवकाचा पार नदीच्या पुरात वाहून अर्ध्या वाटेवरच मृत्यू. विवाहाचे स्वप्न राहिले अधुरे. असे म्हटले जाते की लग्नाच्या गाठी स्वर्गातच बांधलेल्या असतात. अशीच अत्यंत दुर्दैवी दुर्घटना सुरगाणा तालुक्यातील पार नदीवरील खिरपाडा ते पाचविहरा, वांगणपाडा ते टोकर दहाड येथे पुलाअभावी भेनशेत येथील खोबळा दिगर येथे घडली आहे. पोलीस पाटील रमण गबाले यांनी माहिती दिली आहे की आपला भावी आयुष्याचा जोडीदार शोधण्यासाठी खोबळा दिगर येथील वसंत सुरेश मासी वय एकवीस वर्ष हा युवक मुलगी बघण्यासाठी खोबळा दिगर येथून नदीच्या पलीकडे जवळच असलेल्या गुजरात राज्यातील केळधा येथे बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी निघाला होता. आपली दुचाकी भाटी येथे पार नदीच्या तीरावर उभी करून पार नदी पार करीत असताना नदीच्या वरील भागातील जाहुले, मोधळपाडा, कळमणे, शिवशेत, आंबे, शेपूझरी या भागात जोरदार पाऊस झाला होता. पुराचा अंदाज न आल्याने पाय घसरून नदीच्या पात्रात पडल्याने तो पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. भाटी येथून चार ते पाच किलोमीटर वाहून गेल्यावर चार दिवसापासून बेपत्ता असलेला युवकाचा मृतदेह वांगणपाडा जवळील खोडदा डोहाजवळील नदीपात्रातील वाळूत एकतीस रोजी आढळून आला आहे. चार दिवसांपासून वसंत घरी का परतला नाही म्हणून वडिलांनी त्यांच्या नातेवाईक मित्रांकडे चौकशी केली, मात्र तो मिळून आला नाही. कोणाची तरी बेवारस दुचाकी भाटी येथे नदीच्या काठावर लावलेली आहे असे समजले. तरुणांनी मोबाईल ॲपवर दुचाकीचा क्रमांक टाकून सर्च केले असता वसंत मासी असे मालकीचे नाव आले. काहीतरी विपरीत घडले असावे म्हणून नदीच्या काठावर तपास केला असता पाच किलोमीटर अंतरावर वांगणपाडा येथे एका अनोळखी प्रेत वाळूवर आढळून आले. पाहणी केली असता सदर प्रेत हे वसंत मासी याचेच असल्याची खात्री पटली आहे. पोलीस पाटील रमण गेले यांनी तात्काळ बाऱ्हे पोलीस यांनी यांना खबर दिली. पोलीस हवालदार के के धूम यांनी पंचनामा केला. प्रेत सडलेले व दुर्गंधी येत असल्याने बाऱ्हे येथे शवविच्छेदनासाठी आणणे शक्य नसल्याने वैद्यकीय अधिकारी राजेंद्र बोरसे यांनी जागेवर येऊन शवविच्छेदन करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. शोकाकुळ वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, कनाशी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.